सर्वांना नमस्कार. नवीन वेबसाईटवर जन्म नोंद दुरुस्ती कशी करावी याची A to Z माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आपल्या या व्हिडिओला. सुरुवातीला गुगल क्रोम ओपन करा. त्यानंतर ww.dc.crsorgi.gov.in ही साईट सर्च करा. साईट सर्च केल्यानंतर इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वाट पहा. त्यानंतर साईट ओपन होईल. साईट ओपन झाल्यानंतर आपल्याला असा होमपेज दिसेल. यामध्ये उजव्या हाताला जो लॉग इन बटन आहे त्यावर क्लिक करा. त्यानंतर रजिस्टर फंक्शन या टॅबवर क्लिक करा. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपला इथे युजर ID आणि खाली पासवर्ड प्रविष्ट करा. त्यानंतर जी काही बेरीज होते ती बेरीज प्रविष्ट करून खाली जो लॉग इन बटन दिलेला आहे त्या लॉग इन बटनवर क्लिक करा. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईलला एक OTP जाईल. तो OTP इथे प्रविष्ट करा. OTP इथे टाकल्यानंतर खाली जो लॉग इन बटन दिलेला आहे त्या लॉग इन बटनवर क्लिक करा. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर असा होमपेज ओपन होईल. यामध्ये बर्थ या टॅबवर क्लिक करून सर्च बर्थ रजिस्ट्रेशन या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर आपले कुठल्या वर्षातील जन्मनोंद आहे ते वर्ष इथे सिलेक्ट करा. त्यानंतर रजिस्टर नंबर, ॲप्लिकेशन नंबर नाही टाकले तरी चालते, पण सेक्स फिमेल मेल हे सिलेक्ट करा. त्यानंतर आपल्याला खाली जे डेट ऑफ बर्थ दिलेले आहे, म्हणजे जन्मदिनांक, कुठल्या वर्षामध्ये जन्मदिनांक आहे, कुठला महिना आहे तो महिना सिलेक्ट करा. त्यानंतर इथे देखील वर्ष आणि महिना सिलेक्ट करा. त्यानंतर आपली कुठली जन्मदिनांक आहे ती परत इथे सिलेक्ट करा. अशा प्रकारे आपल्याला दोन वेळा जन्मदिनांक सिलेक्ट करायला येते. त्यानंतर सर्च या बटनवर क्लिक करा. सर्च या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली त्याचं फादरचं नाव, म्हणजे ज्याची जन्मदिनांक आपल्याला सर्टिफिकेट डाउनलोड करायचं आहे त्याचा फादर नाव, त्याच्या आईचं नाव आणि त्याचं स्वतःचं नाव इथे डिस्प्ले झालेला दिसेल. त्यानंतर जन्मतारीख देखील डिस्प्ले झालेली दिसेल. या बटनवर क्लिक केल्यानंतर करेक्शन या बटनवर क्लिक करावे. करेक्शन या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्या पुढे आपणाकडे दुरुस्तीसाठी आवश्यक कागदपत्रे आहेत का असा मेसेज येईल. तर कंटिन्यू बटनवर क्लिक करा. दुरुस्ती करणार आहोत त्याचे सर्व माहिती इथं आता आपल्याला दिसत आहे. दुरुस्ती करण्यासाठी जे काही डॉक्युमेंट आवश्यक असतात ते डॉक्युमेंट आपल्याकडे असणे आवश्यक आहे. तर आपणाला इथं काही ऑप्शन आहेत ते बघून घ्या. यामध्ये सेक्स दुरुस्त करायचा असेल, फादर नेम दुरुस्त करायचं आहे, अदर नेम, मदर नेम, त्यानंतर वेगवेगळे असे ऑप्शन आहेत. तुम्हाला जे दुरुस्त करायचं असेल त्यावर सिलेक्ट करा आणि बाजूला क्लिक करून लीगल इन्फॉर्मेशन या पेन्सिलवर क्लिक करा. लीगल इन्फॉर्मेशन या पेन्सिलवर क्लिक केल्यानंतर आता आपणाला खाली जो टॅब ओपन झालेला आहे त्या टॅबमध्ये आपली माहिती भरा. आता आम्हाला आधार कार्ड अपडेट करायचं आहे म्हणून आधार कार्डचा टॅब ओपन झालेला आहे. ते टाकल्यानंतर खाली ब्राउझर अँड अपलोड या बटनवर क्लिक करून आपल्याकडे दुरुस्तीसाठी जे कागदपत्र आहेत ते कागदपत्र इथे आता आपल्याला अपलोड करावे लागतील. ब्राउझर अँड अपलोड या बटनवर क्लिक केल्यानंतर जे कागदपत्र आहे ते कागदपत्राची फाईल ओपन होईल. ते फाईल ओपन झाल्यानंतर इथे बाजूला ते कागदपत्र अपलोड झालेले दिसेल. खाली रिमार्कमध्ये आपल्याला ओके असं टाईप करायचं आहे. त्यानंतर बाजूला ॲप्रोल या बटनवर क्लिक करायचं आहे. Are you sure upload process या बटनवर क्लिक केल्यानंतर स्कॅन अपलोड सिग्नेचर यावर क्लिक करून सबमिट बटनवर क्लिक करा. आता आपल्याला सर्टिफिकेट हा दुरुस्त झालेला दिसेल. जे काही दुरुस्त केलेले आहे ते इथे नमूद करून एकदा चेक करून घ्यावे आणि आपला सर्टिफिकेट डाउनलोड करून घ्यावा. धन्यवाद.